एका दिवसाच्या खराब होणाऱ्या दुधामध्ये कधीही खराब न होणारं तूपसुद्धा लपलेलं असतं. म्हणून आयुष्यामध्ये कधीही सकारात्मक विचार करणे गरजेचे आहे. चार दिवस वाईट आले तर यामागे चार दिवस सुखाचे सुद्धा असतात. म्हणून चार दिवस सुखाचे सुद्धा माणसाला भोगता आले पाहिजे आणि दुःखाची सुद्धा जाणीव होणे गरजेचे असते.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जाऊ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज गणेश चतुर्थी, सगळ्यांच्या घरी आज गणपतीचं आगमन होणार आहे आणि बऱ्याच जणी यांच्या घरी झालं पण असेल. मला थोडासा व्हिडिओ म्हणजे सुरू करायला थोडासा उशीर झालेला आहे. आता बरोबर आहे ना साडे अकरा वाजलेले, तर मला आज थोडंसं लेट झालेलं आहे, कारण सकाळी हरतालिकेची जी पूजा केली होती ना तर त्याचं विसर्जन करायचं होतं, तर तो एक व्हिडिओ बनवला गेला आणि त्याच्यानंतर मग आता मी हे दुसरा व्हिडिओ बनवते. तर मला पूजेलाच आज थोडासा पूजा झालेली माझी, कारण सकाळीच माझी पूजा करून झालेली आहे, देवाचे भांडे मी घासून ठेवलेले. तर मला आता हार बनवायचे, फुलं ब म्हणजे फुलांचे हार बनवायचे आणि जे पंचपाळे घासून ठेवलेले होते ना, ज्याच्यामध्ये हळदी कुंकू भरून ठेवत असते, तर ते पा त्याच्यामध्ये तेही भरून ठेवायचे. तर असे बरेचसे आता काम आहे. आणि गणपती बाप्पाचा अभिषेकसुद्धा करायची, त्यांची स्थापना करायची. मी गणपती बाप्पा बसवते का? तर नाही, मी गणपती बाप्पा बसवत नाही, कारण घरी गावाकडे महालक्ष्मी असतात ना, तर मग आम्ही तीन चार दिवस गावाकडे जातो. तर मग त्याच्यामुळं काय होतं, ते खंडित होऊन जातं तीन चार दिवसासाठी. तर मग त्याच्यामुळं मला गणपती बाप्पा बसवता येत नाही. तर मला खूप आवड आहे गणपती बाप्पा बसवण्याची आणि माझी गणपती बाप्पा आले ना तर मला दोन तीन दिवस असं करमतच नाही, ते जवळजवळ यायला लागले ते दिवस, तर मग मला थोडंसं असं बेचैन होऊन जाते मी दोन तीन दिवस. पण मग आता ते नाईलाजामुळं म्हणजे तसा प्रॉब्लेम असल्यामुळं, आणि काय होतं शक्यतो इथं सगळेजण आहे ना, म्हणजे आमच्या बाजूच्या ताई त्या पण गावाकडे जातात महालक्ष्मीसाठी, आणि आमच्या ज्या समोरच्या ताई ना तर त्या पण गावाकडे जातात, पलीकडच्या बाजूच्या ताई आहे तर त्यांच्या घरी महालक्ष्मी असतात. तर मग असं वाटतं आपल्यामुळं त्यांना त्रास, म्हणजे आपल्या घरी या आरती करा, कारण महालक्ष्मीचं तुम्हाला माहिती आहे खूप सारे कामं असतात. तर मग त्याच्यामुळं मग मी त्याची बस सुरुवातीला आम्ही इथं आल्याच्यानंतर पाच वर्ष बसवला, पण मग खूप फजिता व्हायची, म्हणजे असं सांगून ठेवावं लागायचं कोणाला की आमच्या घरी जाऊन आरती करसाल, हराळी तोडून ठेवावं लागत जाय चार पाच दिवसाची, ती फ्रीजमध्ये ठेवायची, असे बरेचसे म्हणजे ते प्रॉब्लेम होते मग त्याचे. त्याच्यामुळं मग पाच वर्ष बसवला, त्याच्यानंतर मग ते म्हणजे स्टॉप करून टाकलं. पण मला म्हणजे देवांचा मी कबूल केलेला आहे की मी पाच वर्ष देवांच म्हणजे मुलगा झाला तर मग त्याच्यासाठी मी पाच वर्ष बसवणार.
तर पण मग आता हा प्रॉब्लेम आहे की महालक्ष्मीला घरी जातो तर मग ती पूजा कोण करणार. तर पाहिल मी पुढच्या वर्षी दीड दिवसाचा, तसं ब्राह्मणाला विचारून सगळी विचारपूस करून ब्राह्मणाला सांगितलं तुम्ही दीड दिवसाचा अडीच दिवसाचा गणपती बसवू शकता. तर पुढच्या वर्षी मी नक्की म्हणजे प्रयत्न करणार की दीड दिवसाचा तरी गणपती मी आणून बसवणार आणि लगेच विसर्जित पण करणार. तर चला आता राहिलेले कामं, तर गणपती बाप्पासाठी आणि स्वामींसाठी हारसुद्धा बनवायचे, फुलंही तोडायचे बाकी आहे, तर बरेचसे कामं आहे, मोदकसुद्धा बनवायचे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला मग. काय पाहिजे?
गणपती बाप्पाची मूर्ती न आणता आपण घरच्या घरी कशा पद्धतीनं सेवा करू शकतो? तर मी काय करत असते, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे आपण गणपती बाप्पा ठेवलेले असतात, आपण त्यांची दररोज सेवा करतो, तर तेच गणपती बाप्पा मी राशी राशीवरती ठेवत असते तांदूळाच्या आणि ती आणि त्यांची दहा दिवस पूजा करत असते. तर मी ह्याच पद्धतीनं दरवर्षी करत असते आणि त्यांनाच हराळी वाहून त्यांना नैवेद्य दाखवून म्हणजे जे आपण दहा दिवस करतो ना तर तेच मी त्या गणपती बाप्पांचं करत असते. तर मूर्ती न आणता अशा पद्धतीने आपण आपल्या घरी सेवा करू शकतो. तर बऱ्याच जणांचे खूप काही प्रॉब्लेम असतात की त्यांना गणपती बसवायचा असतो पण मग काही प्रॉब्लेम असतो, बसू शकत नाही. तर ह्या पद्धतीने आपण आपल्या देव्हाऱ्यातल्या गणपती बाप्पाची स्थापना केली ना तरी पण चालते. आणि माझ्या आईनं काय केलेलं आहे, मला लग्नामध्ये ना जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मला माझ्या आईनं गणेश पुराण एक पोथी दिलेली आहे, म्हणजे एक ग्रंथ दिलेला आहे. तर तो ग्रंथ मला दरवर्षी गणपती बसले ना तर तेव्हा वाचावाच लागतो. तर तसा तो अध्याय दररोज एक वाचला गेला पाहिजे, पण मग तेवढं काही होत नाही. तर मग मी जेव्हा गणपती बसतात ना दहा दिवसाचे तर मग तेव्हा ते वाचून घेत असते. पाच सहा दिवसातच माझं ते पूर्ण होऊन जातं. जेव्हा गणपती बसतात ना मग तेव्हा माझी ही पण सेवा चालू असते. तर मग मी माझ्याच देव्हाऱ्यातल्या गणपती बाप्पांची स्थापना करून देत असते. अशा पद्धतीने ना मग मी माझ्या घरी छोटासा देव्हाऱ्यातल्याच गणपती बाप्पाची स्थापना करते. तर चला बाहेर आहे ना एकदम जोरदार पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं, असं वाटत होतं खूप पाऊस येणार.
तर बाहेरचं सगळं आवरून झालं, रांगोळ टाकून झाली, तुळशी मातेची पूजा करून झालेली आहे. देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा तर मी सकाळीच करून घेतलेली होती, फक्त फुलं वाहायचे बाकी होते. तर मी आता फुलं वाहून देते आणि मला हारसुद्धा बनवायचे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेते, त्यांची स्थापना करून देते. तर चला इथं मला पहिले मी हार बनवते. हे बघा, आणि एवढं सुंदर पारिजाताचं फुल आहे आणि खूप सारे फुलं आहे ना दिलेले होते आज मावशीनं. तर मी यांचे आता हार बनवते स्वामींसाठी, गणपती बाप्पांसाठी.
तर इथं माझं गणपती बाप्पाचा अभिषेक करून झालेला होता, ते की मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. इथं नवीन कलसाची स्थापना केलेली आहे, तर त्याला पण सुद्धा छान पारिजातांच्या फुलांचा हार घातला. आणि इथं मी एक वाटी घेतली, वाटीवरती तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती राशीवरती गणपती बाप्पाची स्थापना करून दिलेली आहे. तर इथं गणपती बाप्पासुद्धा स्थापन झालेले. आता हे दहा दिवस गणपती बाप्पा आहे ना मी असेच ठेवून देणार आणि दहा दिवस त्यांची सेवा करणार. आणि इथं मी एक दोन नागवेलीचे म्हणजे विड्याचे पानंसुद्धा ठेवले आणि त्याच्यावरती एक सुपारी स्थापित करून दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं मी माझ्या देवाऱ्यात ना गणपती स्थापन करत असते, छोटासा आपल्या देवाऱ्यातलाच. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर जे पारिजाताचे फुलं मी सगळ्या देवांना अर्पण केलेले ना, ते फुलं काय होतात थोड्या वेळेत चांगले दिसतात आणि थोड्या वेळाने ते सुकून जातात, म्हणजे लवकर ते फुलं ना असे सुकतात. पण जेव्हा ते वाहलेले असतात ना देव्हाऱ्यामध्ये, तर तुम्ही पाहिलं असेल इतका सुंदर देव्हारा दिसतो त्या फुलांमुळे आणि खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतं. तर दररोज मावशी माझ्यासाठी ना ते फुलं ठेवतच असतात, थोडेसे का होत नाही पण माझ्यासाठी त्या आवर्जून ठेवतात. तर चला इथं सुंदर अशी माझी देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली आहे. तर चला मला इथं मोदकाचा नैवेद्य दाखवायचा होता. ज्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना झालेली ना तर त्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. थोडासा तुम्हाला पोस्ट करायला उशीर झालेला आहे, मधात दुसरे पण व्हिडिओ मी बनवून ठेवलेले होते ना, तर मग तेच पोस्ट केल्या गेले आणि हा थोडासा लेट झालेला आहे पोस्ट करायला. तर चला मी आता
चला इथं माझी आत्ताच पूजा करून झालेली आहे आणि जे मोदक बनवायचे आहे ना तर त्याचं सारण मी इथं बनवून ठेवलेलं होतं सकाळीच. तर मी आता पटकन कणिक भिजवते, गव्हाच्या कणकीचेच मी मोदक बनवणार आहे. तर चला मी आता पटकन कणिक भिजवते आणि मोदकसुद्धा बनवून घेते. तर चला मग, तर इथं मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. तर हे ना मी दुधानं भिजवणार आहे. तर इथं मी थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि एका साईडला याच्यामध्ये थोडंसं मी मीठ ॲड करते चवीनुसार आणि याच्यामध्ये मी थोडासा कलरसुद्धा ॲड करणार आहे, केशरी कलर, त्याच्यामुळे काय होईल छान दिसतील मोदक.
तर इथं मी तेलाचं मोहन थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं त्या कणकेमध्ये ॲड केलेलं आहे. त्याच्यामुळं काय होतील मोदक आहे ना असे कुसकुशीत होतील आणि चव पण छान येते त्याच्यामुळं. तर इथं मी जे सारण बनवलेलं आहे ना तर त्याच्यामध्ये मी खोबरं घेतलेलं होतं, काजू, बदाम
आणि ते सगळे ना मिक्सरला एकदम बा म्हणजे बारीक पेस्ट करून घेतलेली होती, म्हणजे ग्राइंड करून घेतलं आणि त्याच्यामध्ये गूळ ॲड केला आणि त्याच्यामध्ये तुपामध्ये ते चांगलं भाजून घेतलेलं आहे एकदम लालसर. तर अशा पद्धतीने ते मी सारण बनवलेलं होतं. सकाळी म्हणजे स्वयंपाक केला ना तर मग तेव्हाच ते बनवून ठेवलेलं होतं. ओ वेळ पण होता माझ्याकडं आणि माझे कामही लवकर आवरले होते, तर मग तेव्हाच मी ते सारण बनवून ठेवलं. तर इथं मी या पद्धतीनं असा हा गोळा भिजून घेतलेला आहे. तर चला मी आता हा पाच मिनटं असा मुरू देते.
तर इथं पाच दहा मिनटं झालेले होते. तर इथं मी काय केलं, एक छोटीशी पाती लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते सारण भरून त्याला अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहे. जशा पद्धतीनं आपल्याला जमेल तशा पद्धतीनं आपण तो मोदक बनवायचा. तर इथं मी अशा कळ्या पाडून घेतल्या आणि त्याला थोडंसं वरती असं गोल गोल करत आणल्याच्यानंतर इथं छान असा मोदकाला कळ्या पण पडतात आणि मोदक पण छान बनवले जातात. तर इथं ह्या पद्धतीने माणसा मोदक बनवून घेतलेला तुम्ही पाहिलं असेल तर छान अशा कळ्या पडलेल्या होत्या मोदकाला. खूप साऱ्या तर काही कळ्या नाही पडल्या, पण जेवढ्या पडलेल्या आहेत तेवढ्या मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर इथं ह्याच पद्धतीने मग दुसरासुद्धा बनवून घेतला. तर इथं मी अकराच मोदक बनवणार आहे, कारण मग जास्त जर बनवले तर मग कोण खाणार, तर मग त्याच्यासाठी मी अकरा नैवेद्याचाच मोदक. आणि हे मोदक कसे थोडेसे मोठ्या साईजचे बनवले जातात ना, तर मग ते एक दोन जरी खाल्ले तर असं पोट भरल्यासारखं होतं आणि मग ते जास्त काही खाल्ल्या जात नाही. तर इथं मग मी त्यासाठीच मग म्हणजे अकराच बनवणार आहे. तर चला इथं मी आता पटपट मोदक बनवून घेते. तर इथं मी हे अकरा मोदक बनवून घेतलेले. तर खूप सुंदर कलर दिसत होता, एकदम केशरी कलर आहे ना, तर तो कलर दिसत होता. तर एका साईडनं मग मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेले होते. तर चला मी आता पटकन ना मोदक तळून घेते आणि मोदक तळून झाल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला.
चला इथं माझे ना मोदक बनवून झालेले, तर मी पटकन आता नैवेद्य दाखवून देते. तर बराच वेळ झालेला आहे आणि देवांशले पण भूक लागलेली आहे. तर चला मग मी पटकन आता नैवेद्य दाखवते.
अंगी सुंदर भूतशेंदुराची, कंठी जळवे माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर देवांश माझ्यासोबत आरत्या म्हणत होता आणि त्याला पण असे आरती म्हणायला, देवाचं करायला खूप आवडतं बरं का. आणि आपण जेव्हा मुलांना हे असे काही सणवार असले, आपण त्याला थोडंसं त्याच्यामध्ये सहभाग जरी करून घेतला, त्यांना थोडीशी त्याबद्दल माहिती दिली, त्यांना ते नजरेतसुद्धा पडलं ना, तरी पण मुलांना त्याचा खूप काही फरक पडतो. त्यांना आजकालच्या पिढीला काय झालेलं आहे, वेळच नसतो, कारण त्यांना एवढा अभ्यासाचा टेन्शन लोड असतो ना. ज्यावेळेस आपण असे सणवार साजरे करतो, काही सणवार उत्सव साजरे करतो, तर त्यावेळेस आपण मुलांना त्यामध्ये सहभागी करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांना त्याच्याबद्दल थोडीशी माहिती होत चालते, त्यांना ते संस्कार पडतात, त्यांना ती करण्याची ओढ लागते. तर मी असंच करत असते, जास्त तर नाही, पण देवांशला असं काही पूजापाती असले ना तर ते त्याला मी माझ्याजवळ आवर्जून बसवत असते.
यो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम सनाववतु सनो भुनक्तु सव्यं कर्मावहे तेजस्विनावधीतमस्तु महाविद्विषावै. ओम शांती शांती शांती. तर चला इथं आहे ना नैवेद्यसुद्धा दाखवून झाला, छान अशी पूजा करून झालेली आहे, गणपती बाप्पाची स्थापना करून दिलेली आहे. छोटासा जो गणपती बाप्पा आहे माझ्या देव्हाऱ्यातला, तर त्याच गणपती बाप्पाची मी स्थापना केलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
सगळ्यांना Bye.
Bye bye.